आनंदी आणि सकारात्मक आयुष्य जगण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी टिप्स. एक, कृतज्ञता व्यक्त करा. दिवसाची सुरुवात किंवा शेवट करताना अशा तीन गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. यामुळे तुमची दृष्टी नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वळते. वर्तमानात जगा. आपण अनेकदा भूतकाळातील दुःख किंवा भविष्यातील काळजी यात अडकतो. त्याऐवजी सध्याच्या क्षणाचा आनंद घ्यायला शिका. स्वतःची काळजी घ्या. शरीरासाठी पौष्टिक आहार, पुरेशी झोप, किमान वीस तीस मिनिटे व्यायाम किंवा योगासने करा. शरीर निरोगी असेल तर मनही प्रसन्न राहते. तुलना करणे थांबवा. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. सोशल मीडियावरील इतरांच्या परफेक्ट आयुष्याशी स्वतःची तुलना करू नका. छंद जोपासा. तुम्हाला जे करायला आवडतं, मग ते वाचन, गाणी ऐकणे, चित्रकला किंवा स्वयंपाक असो, त्यासाठी दिवसातला काही वेळ नक्की काढा. मदत करा. दुसऱ्याला छोटीशी का होईना मदत केल्याने जो आनंद मिळतो ना, तो खूप मोठा असतो. कोणाचे तरी कौतुक करा किंवा कोणाला तरी निस्वार्थ भावनेने मदत करा. आनंद ही बाहेरून मिळणारी गोष्ट नाही, ती तुमच्या मनाची एक अवस्था आहे.